नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live twenty four, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
Republican party of India Athawale व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय श्री सचिन भाऊ वाघमारे यांचा वाढदिवस एक मे रोजी चाकण येथील Republican party of India Athawale संपर्क कार्यालय चाकण तसेच हॉटेल फिशलँड, महात्मा फुले नगर, पानसरेमळा व खानदेशी फाउंडेश फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, अर्चना संघर्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, शिवभीम फाउंडेशन, इतर पक्ष संघटना तसेच विविध ठिकाणी धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. माननीय सचिनभाऊ वाघमारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अनाथाश्रम व वृद्धाश्रम या ठिकाणी अन्नदान करण्यात आले. सचिन वाघमारे यांचे काम अतिशय कौतुकास्पद असल्याने अनेकांनी गौरव उद्गार काढले. गोरगरीब महिला, पुरुष तसेच युवा मुलांना वाघमारे साहेब यांचे सहकार्य तसेच मदत कायम असते. सचिनभाऊ वाघमारे साहेब हे अतिशय आक्रमक असल्याने त्यांच्या प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्यावर मोठा वचक आहे. अनेक वेळे अन्यायाविरुद्ध वाघमारे साहेब यांनी लढा उभारून गोरगरिबांना न्याय मिळवून दिल्याबद्दल वाघमारे साहेब यांचे कौतुक केले जात आहे. समाजोपयोगी कार्यक्रम वाघमारे साहेब यांच्या वतीने अनेक वेळा घेण्यात आले. त्याचमुळे वाघमारे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अनेक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी संपर्क कार्यालयात उपस्थित होते. तसेच त्यांना अनेक मान्यवरांनी फोनद्वारे व सोशल मीडियावरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे नियोजन माननीय किशोरभाऊ अहिरे साहेब, अर्चनाताई गायकवाड पुणे जिल्हा अध्यक्ष, गीतांजलीताई भस्मे प्रदेश उप अध्यक्ष, नलिनीताई चव्हाण प्रदेश सचिव, जयश्रीताई जैत प्रदेश सल्लागार, भाग्यश्री कांबळे, श्री विजय करगळ, श्री दत्तात्रय गायकवाड, श्री चारुशीला पुरी, सौ प्रियंका सुतार, श्री अमोल चांदणे, श्री वैजनाथ मुंगावकर पाटील, श्री नागेश शिंदे, श्री प्रेमभाऊ जगताप, श्री नानाभाई साहेब गांधीले, श्री साहेब बाबासाहेब कुचेकर, श्री महेंद्र शेठ गालफाडे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत माननीय सौ संगीताताई नाईकरे, श्री प्रवीण शेठ करपे, श्री अभिमान दिसले, श्री दत्ताशेठ परदेशी, श्री तानाजीभाऊ लोखंडे, श्री हरीशभाई देखणे, श्री विठ्ठल चांदणे, नरेंद्र वाळू, सरपंच संजय बसमे, श्री दत्ता उफाडे, श्री अनिल चिते, श्री गुलाबशेठ पवार, श्री अण्णासाहेब जगताप, श्री एकनाथ रंगारी, भाग्यश्री पाटील, श्री विशाल कांबळे, सौ सपना कांबळे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर आहेर यांनी केले तर प्रास्ताविक अर्चनाताई गायकवाड यांनी केले. आभार गीतांजली भस्मे यांनी मानले. प्रतिनिधी Manohar Gorgalle, Maharashtra news live twenty four. धन्यवाद.